नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. मेहकरच्या राजकारणात तापमान चांगलंच वाढलं आहे. आमदार खरात यांच्यावर आता थेट आरोप झाले आहेत. मेहकरचे आमदार असूनही ते मेहकरमध्ये कमी आणि मुंबईत जास्त दिसतात, असा दावा केला युवा सेनेचे जिल्हा प्रमुख ऋषी जाधव यांनी. या संदर्भात आमचे मुख्य संपादक देविदास खनपटे सर यांनी बातचीत केली आहे. पाहूया ती विशेष मुलाखत.
संपूर्ण महाराष्ट्रातच निवडणुकाची रणधुमाळी चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर मेहकरमध्येही नगर परिषदेची धामधूम चालू आहे. बुलढाणा जिल्ह्यातला केंद्रबिंदू मानला जातं मेहकर हा नेहमीच चर्चेत असतो, कारण तसंच आहे या ठिकाणी की केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचं हे होम ग्राउंड मानले जाते आणि प्रतापगड म्हणून या मेहकरला संबोधले जाते आहे. याच पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गटाचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, म्हणजेच नगर अध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष ऋषीभाऊ जाधव बोलण्यासाठी येतं. भाऊ, काय सांगाल, यावेळेस कशी लढत राहील?
निश्चितच यावेळेस मेहकर मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षाच्या कार्यकाळ बघता आणि मेहकर शहरामध्ये जो सर्वांगीण विकास सन्माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून, आपले माजी आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून जो विकास, सर्वांगीण विकास मेहकर मतदारसंघात झाला हे सगळ्या लोकांना याची कल्पना आहे. तुम्ही बघू शकतात की जी कामं गेल्या दहा पंधरा वीस वर्षात झाली नाहीत ती सगळी कामं या पाच वर्षात आपण या मेहकर नगरपालिकेत प्रशासन काळात केलीत. आणि विशेष करून या सगळ्याचं श्रेय कोणाला जात असेल तर ते आमच्या शिवसेनेचे पक्षनेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना यांनाच द्यावं लागेल. कारण त्यांनी तुम्ही कुठल्याही मेहकरच्या गल्लीबोळात जा, कुठल्याही ओपन स्पेसला पहा, जेवढे ओपन स्पेस असेल तिथं आम्ही वॉल कंपाऊंड देण्याचं काम पडलं काम केलं आहे. तेवढे मेहकरातली समाज घटक आहेत, प्रत्येक समाजाला कोणाला सभामंडपाची गरज सभामंडप दिला, कुठे शादीखान्याची गरज शादीखाना देण्यात आला. एवढंच नाही तर जी कुठे म्हणजे नाले रस्त्यापासनं तर सर्वांगीण विकास या मेहकर शहराचा हा शिवसेनेच केलेला आहे. आणि सगळ्यात मोठं जर मानाचा तुरा या मेहकर शहरामध्ये कोणी लावला असेल तर तो आम्हीच लावला आहे. जो आपल्या शिव शिवाजी उद्यानाचा विषय होता, तुम्ही आत्ताही जाऊन पाहू पाहू शकतात की त्या शिवाजी उद्यानासाठी आम्ही भरघोस असा निधी आणलेला आहे आणि तिथलं काम खूप आघाडी आणि आग्रही पथावर चालू आहे. तिथलं इतकं सुशोभीकरणचं काम सुरू होते. तिथं अश्वरूढ शिवरायांचा पुतळा आता एक तर दोन महिन्यात उभारणार आहे. आणि हे सगळं झालं ते फक्त शिवसेनेमुळं आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळं. आणि मला विश्वास आहे की मेहकरमधली जनता, सामान्य नागरिक हे सगळे यावेळेस विकास करणाऱ्या पक्षासोबतच उभं राहतील.
भाऊ, आपण जर बघितलं तर विधानसभेचं चित्र या ठिकाणी वेगळं पाहायला मिळालं. जे या ठिकाणी आमदार आले, तर एकंदरीत त्यावेळेसचं चित्र आणि यावेळेसचं चित्रात काही फरक पडेल का?
निश्चितच भरपूर फरक पडेल. काय असतं, निवडणुका म्हटल्या की जय पराजय होत राहतात. ठीक आहे, एखाद्या वेळेस काही चुका आमच्या झाल्या असतील, आमच्याकडनं काही राहून गेलं असेल, पण जसं आमचा पराभव झाला आम्ही काही घरी बसलो नाही. आम्ही आमच्या पराभवाचा संपूर्णपणे अभ्यास केला आणि या पराभवात आमच्या ज्या काही चुका होतील त्या निश्चित आम्ही एका वर्षात पूर्ण सुधारल्या आहेत. तुम्ही बघता या नोव्हेंबरमध्ये आम्हाला संपूर्ण एक वर्ष पूर्ण होतं विधानसभा निवडणुकीत. ज्या चुका विधानसभेत झाल्या निश्चित त्या चुका आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीला करणार नाही. दुसरा विषय म्हणजे जी विधानसभा झाली त्यातला जय पराजय त्याच्यातनंच आम्हाला जी प्रेरणा मिळाली तो ती सुद्धा आमची खूप मोठी जमेची बाजू आहे. आणि जे सध्याचे इथले लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत सन्मान्य आमदार खरात साहेब, त्यांना तर मेहकरचा आता काय सांगावं तर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त प्रकार सांगू शकतात की नेमकं ते मेहकरचे आमदार आहेत का मुंबईचे आमदार आहेत. ते मेहकरात कमी आणि मुंबईला जास्त असतात. इथं तुमच्या इथं तुम्ही मागच्या सहा महिन्याची पूर्ण त्यांचा कार्यकाळ बघा, जेव्हा इथं पावसाळी दुष्काळ पडला, ओला दुष्काळ पडला, लोकांच्या शेतात पाणी गेलं, कुठलाही दौरा केला नाही, कुठल्याही प्रकारचं काहीच नाही, एक दिवस आले नावापुरती फोटो काढले आणि निघून गेले. त्यामुळे मेहकरची जनतासुद्धा सज्ञान झालेली आहे की आता आपल्याकडनं जे झालं ते झालं, पण यानंतर आपल्याला विकासासोबतच उभं राहायचं
भाऊ, हे हे जे नामांकन अर्ज दाखल झाला टाकणे महायुतीच्या वतीने झाला की शिवसेना शिंदे गटाच्या वतीने?
आहे. निश्चितच सध्या सगळ्यात पहिला मान आम्हाला भेटला नगराध्यक्षाचा अधिकृत अर्ज भरण्याचं काम. आम्ही आमचे प्रयत्न चालू आहेत की महायुती टिकली पाहिजे, राहिली पाहिजे, पण अजून बरेचसे सात आठ दिवस बाकी आहे, सांगता येत नाही, पण आमच्या बोलण्या चालू आहेत. बी जे पीसोबत आमचं बी जे पी असेल, अजितदादा राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, यांच्यासोबत आमच्या सकारात्मक चर्चा चालू आहेत आणि निश्चितच मला वाटतं आमचं राहणार आहे. त्याबद्दल काय विषय नाही.
शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, मोठा संभ्रम जनतेत आहे, खरी शिवसेनेचा वाद अजून सुद्धा कायम आहे. यावर कुठंतरी शिंदे गट असेल किंवा उद्धव साहेब यांचा गट असेल, कुठं शिंदे गट बॅकफुटवर गेला असं वाटतं का?
दादा तुम्हाला एक सगळ्यात सांगतो, ही सुवर्ण संधी आमच्यात, कारण की तिसरी निवडणूक आम्ही शिंदेगट ठाकरेगट झाला, आम्ही तिसरी निवडणूक या मेहकर मतदारसंघात लढत आहोत. ठीक आहे, मेहकर शहरामध्ये संभ्रम व्हायचा विषयच नाही. लोकसभेला सुद्धा इथं शिवसेना धनुष्यबाण आणि मशाल होती, विधानसभेला सुद्धा धनुष्यबाण आणि मशाल होती. गेल्या चाळीस वर्षापासून खासदार प्रतापराव जाधव साहेब नव्वदपासून जेव्हा राजकारण सुरू केलं तेव्हापासून त्यांनी जेवढ्या निवडणुका अधिकृत लढवल्यात ते सगळ्या धनुष्यबाणा चिन्हावरच लढवलेल्या आहेत. आणि संभ्रम आमच्याबद्दल नाही होणार, संभ्रम पंजा आणि मशालमध्ये होईल. संभ्रम शिवसेना आणि शिंदे गटात नाही होणार, संभ्रम उबाठामध्ये आणि काँग्रेसमध्ये होईल की नेमकं मतदान कोणाला, कुठलं मतदान कुठं जाणार हे संभ्रम तुम्ही प्र लोकांना विचारलं पाहिजे की जे ज्या लोकांनी लोकसभेमध्ये आमच्या विरोधात मतदान केलं मग ते मतदार कोणाचे होते, नेमके काँग्रेसचे मतदार होते का उबाठाचे मतदार होते, याचं संशोधन करण्याचं काम आता तुम्हाला करावं लागणार आहे. कारण की आम्हाला माहिती आहे आम्हाला किती मतं पडली, सगळी धनुष्यबाणाची मतं होती.
विधानसभाची निवडणूक होऊन एक वर्ष झाले, काय वाटते बदल झाला एका वर्षात?
खूप मोठा बदल झालेला आहे. मेहकरमधल्या नागरिकांच्या समस्या ज्या प्रकारे याच्या आधी चांगल्या प्रखरपणे सोडण्याचं काम आम्ही करत होतो, अजूनही करतोय, सगळं करतोय, पण लोकांनी जी काही लोकांना संधी दिली त्या संधीची लोकांना किंमत नाही आहे. लोक फक्त लोकांना गृहीत धरतायत की मी अमुक समाजातून आलो म्हणून हा समाज माझ्यासमोर राहिला, हे राहिलं, ते राहिलं. ठीक आहे, काही चुका आमच्याकडनं झाल्या असतील, पण आता येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सांगितलं की आम्ही आत आत्मचिंतन केलं आणि आम्ही आमच्या चुका ज्या झाल्या त्या मान्य करून येणाऱ्या नगर परिषदमध्ये आम्ही एकही चूक पुन्हा करणार नाही, एक खात्री आपल्याला देतो.
शेवटचा प्रश्न, काय आव्हान असणार आहे मेहकरच्या जनतेला?
मेहकरच्या ज्यांना माझं एक नम्र आव्हान आहे, एक नम्र विनंती आहे की सगळ्या ताई, माई, अक्का, दादा, भाऊ, बहीण, वहिनी, ताईसाहेब, आत्यासाहेब सगळ्यांना एकच विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण समोर जात असताना आपल्या भोवताली होणाऱ्या परिसरातला बदल आपण लक्षात घ्यावा. जो विकास कामं आम्ही जी प्रशासक काळात केलेली आहेत त्याची आम्हाला हमी आहे की आम्ही केलेल्या कामाचं आम्हाला निश्चित चांगलं फळरूप मिळेल आणि आपण सगळ्यांनी आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्यावे. शिव शिवाजी उद्यान असेल, प्रत्येक गल्लीतले जे ओपन स्पेस असतील, नाना नानी पार्क असेल, तुमचा डी पी रोड असेल, हिच्यातले आग्रे मेहकर शहरातले नव्वद टक्के कामं हे आम्ही अडीच वर्षात प्रशासनाच्या काळात आम्ही केलेत. आम्ही इथे नगरपालिकेत सत्तेत नसताना सुद्धा जी कामं दहा वर्षात नगरपालिकेत झाली नाही ती फक्त आम्ही अडीच वर्षात प्रशासक काळात केलेली आहेत. जर आमचा नगराध्यक्ष झाला तर निश्चित आम्ही शंभर नाही एकशे एक टक्का संपूर्ण विकास या मेहकर शहराचा केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच. तर हे होते केंद्रीय मंत्री यांचे सुपुत्र, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष ऋषीभाऊ जाधव. आपण बघितलं की महायुतीच्या वतीने हा नामांकन अर्ज दाखल झाल्याचं त्यांनी बोललेलं आहे. मात्र खरी लढत ही दोन शिवसेनेमध्ये असल्याचं मेहकरकर बोलत आहेत. तुम्ही पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.